मुंबईत मागील काही दिवसांपासून कबूतरखान्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. वारंवार न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन होताना दिसतंय, पण न्यायालयाच्या आदेशाचं पहिल्यांदा उल्लंघन झालं ते बुधवारी सहा ऑगस्टला दादर कबूतरखान्याजवळ. या ठिकाणी आंदोलकांनी कायदा हातात घेत हिंस्र आंदोलन केलं, चाकू वाटप केलं. मात्र अद्याप या चाकूबाज आंदोलकांवर कारवाई झालेली नाहीये. त्यामुळे या चाकूबाज आंदोलकांवर कारवाई कधी होणार असा प्रश्न विचारला जातोय.
असं काही होणार नाही. सरकार आपली कारवाई निश्चित करेल.
मी कोणत्या समाजाच्या धर्माच्या विरोधात नाही, पण जर हीच गोष्ट मराठी बांधवांनी केली असती, हीच गोष्ट मुसलमानांनी केली असती तर किती आगडोंब झाला असता.
सहपालकमंत्री त्यांनी सांगितलं का बा हे बाहेरची लोकं होती, आमचा ट्रस्टचा काही संबंध नाही, समाजाचा काही संबंध नाही. असं असताना पोलीस बघायची भूमिका घेतात त्याला, कारण पोलिसांसमोर प्रश्न पडलेला आहे की कोणावर कारवाई करायची.
मुंबईत कबुतरांना दाणापाणी घालण्यावर मुंबई हायकोर्टानं बंदी कायम ठेवली आहे. तरीही उच्च न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली होताना दिसते आहे. मुंबई हायकोर्टाने मुंबईतील कबुतरखाने बंद करण्याचे आदेश दिल्यानंतर पहिल्यांदा या आदेशाचं उल्लंघन झालं ते बुधवारी सहा ऑगस्ट रोजी. सहा ऑगस्टला मोठ्या प्रमाणावर जमलेल्या आंदोलकांनी दादर कबूतरखान्याजवळ कायदा हातात घेत हिंस्र आंदोलन केलं. यावेळी काही महिला आंदोलकांनी लोकांना चाकूंचं वाटप करत कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण केला होता. मात्र या चाकूबाज आंदोलकांवर अद्याप कारवाई झालेली नाहीये. कारवाई सोडा, या चाकूबाज आंदोलकांवर साधा गुन्हा किंवा तक्रारही नोंद झालेली नाहीये. यावरून पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आणि सरकारवर ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते सचिन अहिर यांनी सवाल उपस्थित केले.
पोलिसांना दोष देण्यापेक्षा माझं म्हणणं असं आहे की सरकार काय करणार आहे, कारण ज्या अर्थी सरकार एका बाजूला सरकारच बंद केलं, सरकारनेच बंद केलं, महानगरपालिका कोणाच्या आधिपत्याखाली आता, आणि दुसऱ्या बाजूला ते तोडायला आले तर त्यांच्यावरती कारवाई सरकारने करणं अपेक्षित होतं, तेही केलं नाही. आता कालच स्वतः सहपालकमंत्री त्यांनी सांगितलं का बा हे बाहेरची लोकं होती, आमचा ट्रस्टचा काही संबंध नाही, समाजाचा काही संबंध नाही. असं असताना पोलीस बघायची भूमिका घेतात त्याला, कारण पोलिसांसमोर प्रश्न पडलेला आहे की कोणावर कारवाई करायची.
तर कबूतरखान्यांसाठी आंदोलन करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी झी चोवीस तासच्या टू the point या मुलाखतीतून केली आहे.
ते आंदोलन होतं पण आंदोलकांवरती केसेस होत नाहीत तिथे, म्हणजे तिथे चाकू.
विरोधात आहोत का? नाही, खरं म्हणजे खरं म्हणजे कायदा सगळ्यांना समान असला पाहिजे.
हं.
तर आम्ही चुकीचं केलं तर आता आमच्या पण कार्यकर्ते करतात ना, त्यावेळेला आमच्या लोकांवरती पण गुन्हा दाखल होतो, गुन्हा दाखल होतो.
हं. हं.
आमचं काय म्हणणं नसतं, आम्ही त्यांना एवढंच सांगतो की ह्यांनी हा केलेला गुन्हा जो हा लोकांसाठी केलेला गुन्हा आहे, त्याचा इंडिव्हिज्युअल गुन्हा केला आहे का लोकांच्या काहीतरी हितासाठी केलेला गुन्हा आहे.
हं. हं.
जर गुन्हा केला तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे.
हं.
हे आम्ही पोलिसांना आम्ही सांगतो तसं.
तर अंबादास दानवे यांनी कारवाईतला हा दुजाभाव असल्याचं म्हणत एकाला एक आणि दुसऱ्याला दुसरा न्याय असं म्हणत सरकारवर निशाणा साधलाय. तर यामध्ये सरकार निश्चित कारवाई करणार असल्याचं उत्तर मंत्री संजय शिरसाट यांनी दिलंय.
तिथं सुऱ्या घेऊन येणं, पोलिसावर हात उचलणं, दंगामस्ती करणं, कॉर्पोरेशनने ज्या ताडपत्र्या वगैरे लावलेल्या आहेत त्या फाडणं, माझा हा प्रश्न आहे. मी कोणत्या समाजाच्या धर्माच्या विरोधात नाही, पण जर हीच गोष्ट मराठी बांधवांनी केली असती, हीच गोष्ट मुसलमानांनी केली असती तर किती आगडोंब झाला असता. मीडियाचा असेल, सरकारचा असेल, सुऱ्या घेऊन आले, चाकू घेऊन आले, सरकारच्या मालमत्तेचं नुकसान आता नाही झालं का? आणि मग तुम्ही एकीकडे एक न्याय, एकीकडे एक न्याय.
uddhav thackeray गटाचं असं म्हणणं आहे की तिथे जर मराठी माणूस असता किंवा मुस्लिम असता तर आतापर्यंत त्यांनी कारवाईचा आगडोंब केला होता. ते फक्त एका पर्टिक्युलर जमातीचे आहे किंवा कम्युनिटीचे आहे म्हणून कारवाई पुढे येत नाहीये सरकार.
असं काही होणार नाही, सरकार आपली कारवाई निश्चित करेल.
दुसरीकडे सत्ताधारी शिवसेनेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी मंत्री मंगल प्रभात लोढांवर निशाणा साधलाय. तर मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालण्याची विनंतीही मनीषा कायंदेंनी केली आहे.
ही सगळे अविवेकीपणा जो चाललाय हा माननीय मुख्यमंत्र्यांनी हात जोडून विनंती करते की ह्याच्यावर, या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण आणण्याची गरज आहे. कोर्टालाही तुम्ही मानणार नसाल. मंगलप्रभात लोढा त्या दिवशी आले, त्यांनी खरं तर आता ही सिच्युएशन कंट्रोल करायला पाहिजे, कारण ते आले होते jain समाजाचं प्रतिनिधित्व करायला, त्यांनी jain समाजाची मीटिंग घ्यावी.
या चाकूबाज आंदोलकांवर कारवाईची मागणी आता जोर धरू लागली आहे. मात्र अद्याप त्यांच्यावर गुन्हाही दाखल झालेला नाहीये. सहा ऑगस्ट रोजी दादरच्या कबूतरखान्याजवळ हिंस्र आंदोलन करत उच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करण्यात आलं होतं. बुधवारी सहा ऑगस्टला दादर कबूतरखान्याजवळ मोठ्या संख्येनं आंदोलक जमा झाले. आंदोलकांनी कायदा हातात घेत चाकू, कात्री आणि काचेने कबूतरखान्यावरील ताडपत्री कापली. यावेळी काही आंदोलकांनी चाकूंचं वाटप केलं. कायदा हातात घेऊन हिंस्र आंदोलन करण्यात आलं. मात्र या चाकूबाज आंदोलकांवर अद्याप कारवाई करण्यात आलेली नाहीये. कबुतरांमुळे मानवी आरोग्याला गंभीर आजार होऊ शकतात हे सिद्ध झालंय. हायकोर्टाने कबूतरखाने बंदीचे आदेश दिलेत. मात्र हे आदेश जुगारून हिंस्र आंदोलन करण्यात आलं, चाकू वाटण्यात आले. अशा चाकूबाज आंदोलकांवर लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई. त्यामुळे दादरमधील चाकूबाज आंदोलकांवर कधी कारवाई केली जाणार अशी मागणी आता राज्यभरातून आणि असा प्रश्न राज्यभरातून विचारला जातो.